नमस्कार, जय हिंद मित्र हो. 75,000 रिक्त पद भरती या महोत्सवामध्ये मागच्या 9 तारखेपासून ते 20 जूनपर्यंत मंत्रालयातील विविध डिपार्टमेंटच्या काय झालेल्या आहेत, बैठकी झालेल्या आहेत. सदरील ज्या बैठकी आहे त्या बैठकीबद्दलचं हे पत्र कदाचित तुम्ही पाहिलेलं असणार आहे. सोमवारी 9 जूनला जी बैठक झाली होती ती गृह विभाग, परिवहन मंडळ आणि राज्य उत्पादन शुल्क या पदाची झाली होती. या पदाबद्दल किंवा या डिपार्टमेंटच्या कोणकोणत्या रिक्त पदाबद्दल जाहिरात येण्याची शक्यता आहे ते आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. मंगळवारी 10 जूनला जी झाली होती महसूल, वन विभाग, पुनर्वसन, कृषी या विभागांच्या रिक्त पदांविषयी आपण आराखडा जो आहे तर तो पाहिला होता. मागचे दोन्ही व्हिडिओ अपलोड केलेले आहे. जर तुम्हाला याबद्दल डिटेल माहिती असेल तर नक्की त्या व्हिडिओवरती चेक करा. बघा, महाराष्ट्रातील हे 75,000 पद भरती जी होणार आहे ना, प्रत्येक डिपार्टमेंटचं खडानखडा पदाची माहिती जर असेल ना तर आपल्याला आपलं जे पद आहे, जे आपल्या आवाक्यातलं पद आहे ते नक्की कळेल. म्हणजे आपण किती पाण्यात आहोत हे देखील कळेल आणि ते पद जे आपल्याला मिळवायचं आहे ते किती खोल आहे ते पण कळेल आपल्याला. तर त्यासाठी ही व्हिडिओ सिरीज आहे तर ती नक्की फॉलो करा. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवारी जी 11 जूनला जी बैठक झालेली आहे त्या बैठकीमध्ये आपले 3 डिपार्टमेंट होते, लेखा विभाग, ग्रामविकास विभाग आणि सहकार क्षेत्रातील सहकार विभाग, तसेच वस्त्रोद्योग आणि आदिवासी विभाग. या पाच सहा विभागामध्ये जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये या विभागातील रिक्त पदांची माहिती मागवण्यात आलेली आहे आणि ट्रेजरीतून म्हणजे किती रिक्त पदं जर झाले तर त्यांची पगार सरकार करू शकतं याचा आढावा घेऊन काय करतं की सरकार भरतीची जी आहे ती योजना आखत असतं, म्हणजे पद जे आहे तर ते जाहीर करत असतं. तर मग या मीटिंगमध्ये नेमकं काय जाहीर झालं ते आपण पाहणार आहोत, काय सिक्रेट आहे आणि संभाव्य पदभरती जी आहे तर ती या मीटिंगमधून काय झाली आहे ते आपण पाहणार आहोत. तसेच सदरील मागी म्हणजे पुढील जी 13 असेल, 14 असेल, 13 असेल, 14 तर मला वाटतं सुट्टी होती, 16 असेल, 17 असेल, 18, 19, 20 तारखेपर्यंतचे जे काही पद असणार आहेत तर ते आपण सगळे या व्हिडिओमध्ये काय करणार आहोत, पाहणार आहोत. ना आता या विभागामध्ये लेखा विभागात ऑडिटर पदासाठी कोण कोण पात्र आहे ते आपण पाहणार आहोत. ग्रामीण विकास विभागातील किती पदांची भरती होणार आहे ते आपण पाहणार आहोत. सहकार खात्यात कोणकोणते कोर्सेस चालवतात किंवा सहकार खात्यामध्ये कोणकोणते डिपार्टमेंट आहेत आणि किती पद आहेत ते पाहणार आहोत. वस्त्रोद्योग विभागात पदवीधरांना संधी आहे का ते देखील पाहणार आहोत आणि आदिवासी विकास भरतीत B.Ed धारकांना काही चान्स आहे का आपण ते देखील पाहणार आहोत. नाव लेखा कोशागार विभागामध्ये काय पदभरती येण्याची शक्यता आहे ते आपण बघूया. बघा, ऑडिटर, अकाउंट असिस्टंट आणि कनिष्ठ लिपिक यांची चांगली पदभरती येणार आहे. एक्झॅक्टली मला आता सध्या आकडा सांगता येणार नाही, पण 3 डिजिटमध्ये ही पदभरती असणार आहे. म्हणजे 100 ते 999च्या आतमध्ये काय असणार आहे, हे पद असणार आहे. यासाठी पात्रता तुमची BCom, MCom आणि टॅली सर्टिफिकेशन जे आहे तर ते असायला पाहिजे. अभ्यासक्रम यामध्ये अकाउंटिंग, GST, Marathi, इंग्रजी, गणित, चालू घडामोडी, मॅथ, रिझनिंग हे विषय यामध्ये असणार आहे. लेखा आणि कोशागार विभागाची जाहिरात नक्की येणार आहे. किती पदे येणार आहेत याबद्दल आणखी मी थोडासा डाऊटफुल आहे आणि मला वाटतं की विद्यार्थ्यांना कन्फ्युजिंग इन्फॉर्मेशन देण्यापेक्षा वेट अँड वॉचची भूमिका थोडीशी योग्य असेल ना. आता विकास कार्य विभाग जे आहे यामध्ये ग्राम विकास अधिकारी आणि योजना सहाय्यक जे आहेत तर यांचे काही पदं येणार आहेत. मला वाटतं हे डबल डिजिटमध्ये असणार आहे, म्हणजे 10 ते 99 पर्यंत यामध्ये पदं असू शकतात, कमी जास्त देखील होऊ शकतात. यामध्ये तुमची पदवी जी आहे तर ही पदवी यासाठी पात्रता असणार आहे. मग तुमची आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कुठली असेल तरी चालेल. यामध्ये तुम्हाला कम्प्युटरचं नॉलेज तुम्हाला गरजेचं असणार आहे. लिपिक पद जर सदरील विभागात जर असेल रिक्त तर तुम्हाला टंकलेखन जे आहे तर ते लागणार आहे. अभ्यासक्रम याचा ग्रामीण योजना महाराष्ट्राच्या आणि केंद्र सरकारच्या ज्या आहेत त्याविषयी विशेष करून माहिती असायला पाहिजे. पंचायत राज, चालू घडामोडी, मॅथ, इंग्लिश आणि मराठी, रिझनिंग हे सगळे काय आहेत की बेसिक विषय आहे. सहकार विभागामध्ये सहकार निरीक्षक, लिपिक आणि DU यांचे पण डबल डिजिटमध्ये काय येणार आहेत, पदभरती येणार आहेत. आणि यासाठी पात्रता जी आहे तर ती BCom BA आहे, BSc पण असू शकते, पण यामध्ये सहकारवरती कोर्स केलेले जे उमेदवार असतील त्यांना प्राधान्य असणार आहे. ज्यांनी सहकार क्षेत्रावरील जे डिप्लोमा आहेत किंवा 1 वर्षाचे 2 वर्षाचे कोर्सेस आहेत तर त्यांच्यासाठी गट क आणि गट ड वरती काही पदं असणार आहे. सहाय्यक निरीक्षक हे जे पद आहे तर हे गट कचं पद आहे आणि लिपिक जे आहे तर ते गट कचं पद आहे. यामध्ये तुम्हाला काय असणार आहे, चांगली पदभरतीचे चान्स असणार आहे. सहकारी संस्था, लेखा, कायदे, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता हे यामध्ये काय लागणार आहे, हा जनरल तुमचा अभ्यासक्रम असणार आहे. वस्त्र उद्योग विभागामध्ये देखील भरती होण्याचे चान्सेस आहे, पण यामध्ये वस्त्र निरीक्षक आणि उत्पादन सहाय्यक हे दोन कन्फर्म पद असणार आहे. भरती यामध्ये आकडा सध्या जाहीर झालेला नाही, लगेच होईल. पण यामध्ये ITI, diploma आणि BSc टेक्स्टाईलमध्ये ज्यांचं झालेलं आहे तर त्या विद्यार्थ्यांसाठी भरपूर अशा अपॉर्च्युनिटीज यामध्ये असणार आहे. अभ्यासक्रम यामध्ये तुम्हाला तेच टेक्स्टाईलचं तंत्रज्ञान, सामान्य ज्ञान, मराठी, इंग्लिश, बुद्धिमत्ता, GK, GS हाच एक जनरल टेम्पलेट जो अभ्यासक्रम आहे तर तो असणार आहे यामध्ये. Then तुम्हाला आदिवासी विभागामध्ये देखील चांगली जाहिरात येण्याची शक्यता आहे. 3 डिजिटमध्ये मला वाटतं यामध्ये पदं असणार आहे, 100च्या पुढेच पदं असण्याची शक्यता आहे. पद यामध्ये शिक्षक असणार आहे, काही शालेय शिक्षक आहे, आश्रमशाळा ज्या असतात किंवा आदिवासी आश्रमशाळा आहे तर त्यामध्ये शिक्षक आहे, आश्रमशाळा सहाय्यक आहे, DEO आहे. यासाठी पात्रता जी आहे तर तुमचं B.Ed झालेलं असेल तर तुम्हाला खूप चांगला चान्स आहे. प्लस तुमचं TET देखील असते, टेट आणि TET ह्या दोन्ही जर असेल तर तुमचं कन्फर्म पद लागणार आहे. यामध्ये पदवी तुमची गरजेची आहे आणि संगणकाचं ज्ञान देखील तुम्हाला काही यामध्ये आवश्यक आहे. अभ्यासक्रम याचा तेच शिक्षणशास्त्राचं म्हणजे CDP, child development pedagogy, Marathi, चालू घडामोडी, तंत्रसिद्धता, then तुमचे मॅथ, रिझनिंग हे जे जनरल विषय आहेत तर हे असणार आहे. सरळ सेवेमार्फत काय ही भरती होणार आहे. आता जाहिरातीची तयारी जी आहे, ही जाहिरात जी आहे ना तर ती ऑगस्ट सप्टेंबरमध्ये किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या वीकमध्ये येण्याचे चांगले चान्सेस आहे. आणि परीक्षा जी आहे जर समजा तुमची डेट let's say की तुमची सप्टेंबर 30 सप्टेंबर असेल तर तिथून पुढे 60 दिवसानंतर म्हणजे ऑगस्ट, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर, ऑगस्ट नाही, नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये तुमची ही काय होऊ शकते, परीक्षा होऊ शकते. आणि तिथून नंतर मग 45 किंवा 90 दिवसामध्ये तुमचा निकाल लागतो. परीक्षा ज्या आहेत तर त्या CBT होणार आहेत, कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. आणि या सर्व परीक्षेसाठी 1000 रुपये जे आहे तर ती ओपनसाठी फीस असणार आहे आणि मागासवर्गीयांसाठी 900 रुपये फीस असणार आहे. आता ही जी निकाल आणि नियुक्ती जी आहे तर ती फेब्रुवारी 2026 पर्यंत ही पदभरती पूर्ण करून जे जे सिलेक्ट होतील त्यांच्यासाठी काय आहे की पदभरती देण्याचे आदेश आहे. विद्यार्थ्यांसाठी तुमच्यासाठी ॲक्शन प्लॅन हाच आहे की प्रत्येक विभागासाठी विभागनिहाय अभ्यास आहे, तो व्यवस्थित समजून घ्या. नंतर दररोज 6 तासांची अभ्यास योजना करा, टेस्ट सिरीज, नोट्स आणि PYQ जे आहेत तर व्यवस्थित वापरा. पुढचे 6 महिने 6 तास अभ्यास तुम्हाला करायचा आहे आणि या 6 तासामध्ये तुम्हाला कमीत कमी 3 तास सेल्फ स्टडी आणि 3 तास सपोर्ट स्टडी, सपोर्ट स्टडी जास्त केले तरी चालेल, पण 3 तास तुम्हाला स्वतःची स्टडी करणं गरजेचं आहे. सपोर्ट स्टडीमध्ये माझ्यासारखे शिक्षक असेल किंवा बाकीचे कोणाचे तुम्ही ज्यांचे कोर्स घेणार ते सपोर्ट स्टडी झालं. मीनवाईल तुमच्यासाठी ई स्वयंने दर्जेदार असे शिक्षकांचे कोर्सेस देखील लॉन्च केलेले आहेत. मी स्वतः स्पेसिफिकली इंग्रजी हा विषय शिकवतो आहे, तर तुम्ही देखील ॲप्लिकेशन डाउनलोड करा ई स्वयंचं. खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिलेली असणार आहे. प्रत्येक विषयावर शिक्षक आहे, त्यांचे तुम्ही डेमो चेक करा आणि जर आवडलं तर तुम्ही बॅच लाईव्ह आणि रेकॉर्डेड फॉर्मॅटमधली तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता. यामध्ये PDF taste series आपण सगळं काही विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करतो आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. शेअर करा त्या विद्यार्थ्यासोबत, त्या मित्रासोबत जो तुमच्यासोबत तयारीचे स्वप्न पाहतो आहे. आणि जर तुमचे काय दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नोंदवू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.